इचलकरंजी शहरासाठी राज्य शासनानं अमृत योजनेअंतर्गत मंजूर केलेली सुळकूड उद्भव पाणी योजना मार्गी लागावी यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालावं अशी मागणी आमदार राहुल आवाडे यांनी केली आहे. नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्यावर ते बोलत होते. 160.84 कोटी रुपयांची सुळकुड उद्भव दूधगंगा पाणी पुरवठा योजना राज्य शासनानं मंजूर केली आहे, पण दूधगंगा नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळं या योजनेचं काम प्रलंबित आहे. इचलकरंजीसाठी महत्त्वाची असलेल्या या योजनेच्या कामाची निविदा प्रक्रिया सुद्धा पूर्ण झाली आहे, पण कागल तालुक्यातील नागरिकांच्या विरोधामुळं सुळकुड पाणी योजना रखडली आहे. या अनुषंगानं आमदार राहुल आवाडे यांनी आज नागपूरमधील हिवाळी अधिवेशनात औचित्याचा मुद्दा मांडला. इचलकरंजी शहराच्या पाण्याची गरज ओळखून सुळकुड योजना तयार झाली. ती योजना मंजूर असूनही प्रत्यक्ष अंमलबजावणी होण्यास विलंब होतोय. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी सुळकुड योजनेसंदर्भात तातडीनं बैठक घेऊन ही योजना मार्गी लावावी अशी मागणी आमदार आवाडे यांनी केली आहे.